नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चिटणीसांची कार्यपद्धती या विषयामधील प्रकरण क्रमांक 1 संस्थात्मक वित्त व्यवस्थापनाची ओळख या प्रकरणामधील स्वाध्यायांच्या प्रश्नोत्तरांची माहिती आपण अभ्यासत आहोत. यापूर्वी आपण प्रश्न क्रमांक 1 ते प्रश्न क्रमांक 6पर्यंत असलेल्या सर्व प्रश्नांच्या संदर्भातील व्हिडिओ अभ्यासलेले आहेत. आज आपण प्रश्न क्रमांक 7वा कसं सोडवायचा, कशा पद्धतीने उत्तर लिहायची याविषयीची माहिती अभ्यासणार आहोत. यामध्ये खालील प्रश्नांची उत्तरे लिहा हा प्रश्न आहे. 8 मार्काला जर प्रश्न आला तर कशा पद्धतीने उत्तर लिहायची याची माहिती देखील तुम्हाला ह्यामधून कळणार आहे. एका बाजूला आपण प्रश्नांची उत्तरं समजून घेतोय आणि दुसऱ्या बाजूला परीक्षेमध्ये उत्तरं कशी लिहायची याची थोडीशी माहिती देखील यातून मिळते. चला तर मग सुरुवात करूयात. पहिला प्रश्न दिलेला आहे, संस्थात्मक वित्त व्यवस्थेचे महत्त्व विशद करा. संस्थात्मक वित्त व्यवस्थेच्या महत्त्वावरती प्रश्न विचारलेला आहे. तर अशा वेळेस उत्तर लिहिताना दीर्घोत्तरी प्रश्न असेल तर 8 मार्काचा प्रश्न लिहायला घेताना नेहमी ज्या घटकाच्या संदर्भातला उपमुद्दा विचारलेला आहे त्या घटकाची सुरुवातीला माहिती सांगायची, थोडीशी व्याख्या वगैरे त्याची लिहित जायची. इथं आपण संस्थात्मक वित्त व्यवस्थेची व्याख्या लिहूयात. हेनरी हँगलँड यांनी सांगितलेली व्याख्या आहे. संस्थात्मक वित्त व्यवस्था ही व्यावसायिक संस्थेने केलेले भांडवल संपादन व त्याचा विनियोग या गोष्टींची हाताळणी करते. व्यवसाय संस्थांनी विविध मार्गांनी निधी मिळवणे व त्या निधीचा त्यांनी व्यवसायात पद्धतशीरपणे योग्य उपयोग करणे या कृतींशी संस्थात्मक वित्त व्यवस्था संबंधित असते. संस्थात्मक वित्त व्यवस्था या संकल्पनेमध्ये वित्तीय नियोजन, मुद्रा बाजार, भांडवल बाजारपेठ, भाग भांडवल इत्यादी बाबींचा सखोल अभ्यास अंतर्भूत आहे. तसेच विदेशी भांडवल व भांडवल निर्मिती यांचा यात समावेश आहे. यानंतर आपण महत्त्व या घटकाच्या संदर्भातली माहिती लिहूयात. संस्थात्मक वित्त व्यवस्थेचे महत्त्व पुढीलप्रमाणे वर्णन करता येईल. यामध्ये पहिलं आहे, निर्णय प्रक्रियेत मदत करते. संस्थात्मक वित्त व्यवस्थेचं महत्त्व आहे की ती निर्णय प्रक्रियेमध्ये मदत करत असते. तर त्याचे स्पष्टीकरण करा. एक 5-6 ओळीमध्ये स्पष्टीकरण करा मुद्द्याचं, जेणेकरून तो मुद्दा व्यवस्थित आपल्याला स्पष्ट झाला आहे आणि बऱ्यापैकी त्याचं उत्तर देखील तयार होतं. व्यवसायात निर्णय घेताना निधीची उपलब्धता सप्रमाण आधार पुरवते. व्यवसायातील बहुतेक सर्वच निर्णय नफा कमवण्याची क्षमता लक्षात घेऊन ठरवून घेतले जातात. जे प्रकल्प आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य असतील तेच प्रकल्प व्यवसाय संघटनांना हाती घेतले जातात. अशा प्रकारे संस्थात्मक वित्त व्यवस्थापन निर्णय प्रक्रियेमध्ये मोलाची मदत करत असतात, म्हणून ते महत्त्वाचे आहे. नेक्स्ट दुसरा मुद्दा स्पष्ट करतोय. आत्ता अशा पद्धतीने जेव्हा आपण मुद्दे लिहितो तेव्हा पहा मुद्द्यांचा क्रमांक कुठं लिहिलेला आहे. मी सांगितलं नाही म्हणजे तुमच्या लक्षात यायला हवं. सांगितल्यानंतर सगळ्या गोष्टी समजणं असं तुम्हाला शिक्षणामध्ये करून चालणार नाही, काही गोष्टी स्वतः मनाने समजून घ्याव्या लागतील. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, परंतु प्रत्येक वेळी ही गोष्ट समजून सांगावी लागते, कारण तुम्ही तो व्हिडिओ पाहिलेला असेल नसेल, त्यामुळे ज्या व्हिडिओमध्ये तुम्ही ही माहिती पाहताय त्यामध्ये देखील ह्या गोष्टी सांगणं गरजेचं आहे. उपप्रश्नांचे मुद्दे नेहमी समासाच्या आतल्या बाजूला लिहायचे. समासामध्ये जर तुम्ही तो मुद्दा लिहित असाल तर तो प्रश्नाचा क्रमांक आहे की मुद्द्याचा क्रमांक हे समजणार नाही, त्यासाठी याचे क्रमांक हे आतमधल्या बाजूला लिहायचे. स्पष्टीकरणाला वेगळा पेन वापरा, ब्लॅक पेन किंवा ब्ल्यू पेन, आणि मुद्द्यासाठी वेगळा पेन वापरा. सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपण अशा पद्धतीने दोन पेन वापरले तर कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. 8-10 वर्ष अनेक विद्यार्थ्यांना मी ही पद्धत सांगितलेली आहे, त्यांनी वापरलेली आहे, कुठल्याही बोर्डाच्या परीक्षेमध्ये याचा प्रॉब्लेम येत नाही. बऱ्याच व्हिडिओंच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही त्या संदर्भातले विद्यार्थ्यांनी विचारलेली माहिती आणि त्यांचे आलेले अनुभव कमेंटमध्ये वाचा, लक्षात येईल, कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. तो एक वेगळा विषय आहे, त्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ पण बनवलेले आहेत, ते देखील पहा, जेणेकरून तुम्हाला त्याची विस्तृत कल्पना येऊन जाईल. स्पष्टीकरण पाहूया. प्रकल्पासाठी व व्यवसायासाठी लागणारा निधी व्यवसाय संघटना विविध प्रकारे भाग भांडवल असेल, कर्ज रोखे असेल, बंधपत्रे इत्यादींची विक्री करून, तसेच सार्वजनिक ठेवी स्वीकारून बँकांकडून किंवा वित्तीय संस्थांकडून कर्ज घेऊन उभारू शकतात. त्यासाठी ह्या वित्त व्यवस्थेला महत्त्व आहे. त्यानंतर तिसरं आहे संशोधन व विकास कार्यात मदत करते, म्हणून या घटकाला महत्त्व आहे. व्यवसायाच्या विस्तारीकरणासाठी, वाढीसाठी व संशोधन विकास कार्य आवश्यक असतात. असं संशोधन आणि विकास कार्य करण्यासाठी व्यवसाय संघटनांना अशा कार्यात निधी पुरवणे आवश्यक असते. तसेच ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी, जुन्या उत्पादित वस्तूंची श्रेणी सुधारण्यासाठी व नवीन उत्पादन विकसित करण्यासाठी व्यवसाय संघटनेला मोठ्या प्रमाणात आणखी निधीची गरज असते. म्हणून संशोधन आणि विकास कार्यासाठी हे वित्त व्यवस्थापन महत्त्वाचं आहे. चौथा आहे व्यवसाय सुरळीत चालण्यास मदत करत असते. प्रत्येक व्यवसाय संघटनेला कर्मचाऱ्यांचे वेतन योग्य वेळेत अदा करण्यासाठी, धनकोंना कर्जावरील व्याजाची व हप्त्यांची रक्कम योग्य वेळेत अदा करण्यासाठी, कच्चा माल खरेदी करण्यासाठी, विद्यमान वस्तूंची विक्रीचे संवर्धन करण्यासाठी व नवीन उत्पादन विकसित करून बाजारात आणण्यासाठी पुरेशा प्रमाणात निधीची आवश्यकता असते. यानंतर नेक्स्ट पाचवा मुद्दा आहे विविध व्यावसायिक कार्यांमध्ये समन्वय साधण्यासाठी. व्यवसाय संघटनेतील विविध विभागांमधील कार्याचे नियंत्रण करण्यासाठी व समन्वय साधण्यासाठी व्यवसाय संघटनेस निधीची आवश्यकता असते. व्यवसाय संघटनेतील प्रत्येक विभागाची कार्यक्षमता ही प्रत्यक्षपणे प्रभावी वित्त व्यवस्थापनावर अवलंबून असते. यानंतर आहे 6, विस्तार व विविधीकरणाला प्रोत्साहन देते. व्यवसायाच्या विस्तारीकरणासाठी व विविधीकरणासाठी आधुनिक यंत्रसामग्री व तंत्रज्ञान याची आवश्यकता असते. अशी यंत्रसामग्री व तंत्रज्ञान खरेदी करण्यासाठी व उभारणी करण्यासाठी व्यवसाय संघटनेत फार मोठ्या प्रमाणावर संस्थात्मक वित्त व्यवस्थापनाची गरज जाणवते. यानंतर आहे 7, व्यावसायिक जोखीम हाताळण्यासाठी. आपल्याला माहिती आहे, विक्रीत अचानक घट होणे, नैसर्गिक आपत्ती ओढवल्यामुळे नुकसान होणे, कर्मचाऱ्यांच्या संपांमुळे नुकसान होणे इत्यादी विविध व्यावसायिक जोखमा हाताळण्यासाठी संस्थात्मक वित्त व्यवस्थापनाची आवश्यकता असते. यानंतर 8 आहे, जुन्या मालमत्ता जी आहे ती बदल करायची असेल, असेट चेंज करायची असेल तर त्यावेळेस तुम्हाला वित्त व्यवस्थापन गरजेचं आहे. यंत्रसंच व यंत्रसामग्री, उपस्कर व अन्वयुक्त इत्यादी जुनी व कालबाह्य झाल्यावर नवीन खरेदी करण्यासाठी व उभारण्यासाठी व्यवसाय संघटनेला निधीची आवश्यकता असते. 9 आहे, लाभांश आणि व्याज देण्यासाठी मदत करते. कंपनीच्या भागधारकांना लाभांशाची रक्कम अदा करण्यासाठी आणि कर्जरोखेधारकांना, ठेवीदारांना, धनकोंना व बँकांना त्यांच्याकडून घेतलेल्या कर्जाच्या रकमेवर व्याज अदा करण्यासाठी व्यवसाय संघटनेला हा निधीला नितांत गरज असते. यानंतर शेवटचा आहे 10, विविध कर व शुल्क भरण्यासाठी मदत करते. शासनाला आयकर आणि वस्तू व सेवांवरती कर तसेच नोंदणी अधिकाऱ्याला देय असणारे शुल्क अदा करण्यासाठी व्यवसाय संघटनेला निधीची आवश्यकता असते. अशा पद्धतीने 10 मुद्दे घेतलेत आपण, कमीत कमी 8 मुद्दे या ठिकाणी लिहिणं तुम्हाला गरजेचं असतं. 8 मार्कासाठी प्रश्न असतो, त्यावेळेस 8 मुद्दे येणं गरजेचं आहे. 10 मुद्दे आहेत, कुठलेही 8 तुम्ही स्पष्ट करू शकताय आणि उरलेल्या पॉईंटचे मुद्दे लिहिले तरी चालतात. यानंतर दुसरा प्रश्न आहे, खेळते भांडवल निश्चित करणाऱ्या घटकांवर चर्चा करा. उत्तर पाहूयात. रोख रक्कम, उदार मालाचे येणारे मूल्य, अल्पमुदतीच्या प्रतिभूती, कच्चा माल व उत्पादित वस्तू यांचा साठा इत्यादी सारख्या अल्प कालावधीच्या मालमत्तेमध्ये व्यवसाय संघटनेने अथवा कंपनीने केलेल्या गुंतवणुकीस खेळते भांडवल म्हटलं जातं. व्यवसाय संघटनेतील दैनंदिन कार्य पार पाडण्यासाठी तसेच व्यवसाय सुव्यवस्थित व अखंडितपणे कार्यरत राहण्यासाठी व्यवसाय संघटनेला किंवा कंपन्यांना खेळत्या भांडवलाची नितांत गरज असते. उदाहरणार्थ कच्चा माल, उत्पादित वस्तूंचा पुरेसा साठा व्यवसाय संघटनेत ठेवण्यासाठी खेळत्या भांडवलाच्या आवश्यकतेवरती कोणकोणत्या घटकांचा परिणाम होतो ते पाहूयात. पहिला घटक आहे व्यवसायाचे स्वरूप कसे आहे. दैनंदिन वापराच्या जीवनावश्यक वस्तू उत्पादित करणारे व्यवसाय संस्था व सार्वजनिक उपयुक्तता सेवा संस्था यांना कमी रकमेच्या खेळत्या भांडवलाची आवश्यकता असते, कारण ग्राहकांकडून संस्थेत सतत व पुरेसा रोख रकमेचा ओघ सुरू असतो. तथापि चैनीच्या वस्तूंचा व्यापार करणाऱ्या संस्था व वस्तूंचा तसेच सेवांचा व्यापार करणाऱ्या संस्था यांना जास्त रकमेच्या खेळत्या भांडवलाची आवश्यकता असते. म्हणजे व्यवसायाचं स्वरूप कसं आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. व्यवसायाचं स्वरूप मोठं असेल तर जास्त भांडवल लागेल, कमी असेल तर कमी लागेल. व्यवसायाचे आकारमान, ज्या व्यवसाय संस्था मोठ्या प्रमाणावरती व्यवसाय करीत असतात त्या व्यवसाय संस्थांना मोठ्या रकमेच्या खेळत्या भांडवलाची आवश्यकता असते. तसेच तथापि ज्या व्यवसाय संस्थांना आपला व्यवसाय लहान प्रमाणावरती करीत असतील तर त्यांना कमी खेळत्या भांडवलाची आवश्यकता असते. यानंतर आहे 3, विक्रीचे प्रमाण. खेळत्या भांडवलाची आवश्यकता व विक्रीचे प्रमाण यात प्रत्यक्ष व थेट संबंध असतो. विक्रीचे प्रमाण वाढले तर खेळते भांडवलाची आवश्यकता वाढणार आहे. तसेच विक्रीचं प्रमाण कमी झालं की ते ह्या भांडवलाचं प्रमाण देखील कमी लागणार आहे. यानंतर 4, उत्पादन चक्र कसं आहे त्यावरती पण हे डिपेंड आहे. उत्पादन चक्राला लागणारा कालावधी फार मोठा असेल तर त्या उद्योगात संस्थेला जास्त रकमेच्या खेळत्या भांडवलाची आवश्यकता लागेल. याविरुद्ध उत्पादन चक्राला लागणारा कालावधी कमी असेल तर त्या उद्योगाला कमी भांडवलाची गरज असेल. यानंतर आहे 5, व्यापारी चक्र. व्यापारात जेव्हा तेजी असते तेव्हा वस्तू आणि सेवा यांची मागणी व विक्री वाढते. यासाठी उद्योजकांना वस्तू व सेवा यांचे उत्पादन आणि साठा वाढवावा लागतो. परिणामी खेळत्या भांडवलाची आवश्यकता वाढते. याविरुद्ध बाजारात जेव्हा मंदी येते तेव्हा वस्तू व सेवांची मागणी व विक्री कमी होते. परिणामी खेळत्या भांडवलाची आवश्यकता कमी होते. यानंतर आहे 6, खरेदी आणि विक्रीच्या अटी. जर व्यवसाय संस्थेला पुरवठादारांकडून जास्त कालावधीची उधारीची सवलत मिळत असेल पण विक्री करताना अशी सवलत ग्राहकांना ती व्यवसाय संस्था देत नसेल तर कमी भांडवलाची गरज असेल. परंतु एखाद्या व्यक्ती व्यवसाय संस्था पुरवठादारांना सर्व माल खरेदीने किंवा रोखीने खरेदी करीत असेल तर विक्री करताना ग्राहकांना उधारीची सवलत देत असते, त्यावेळेस जास्त भांडवलाची गरज असते. यानंतर आहे 7, उधारीवर अंकुश. कडक व योग्य उधारीच्या धोरणामुळे कंपनीचा आवक सुधारेल व खेळत्या भांडवलाची आवश्यकता कमी होते. तथापि उधारीच्या धोरणामुळे बुडीत कर्जाची जोखीम वाढते. अशा वेळेस कंपनीला जास्त रकमेच्या खेळत्या भांडवलाची आवश्यकता वाढते. जी व्यवसाय संस्था आपला माल रोखीने विकते तिला कमी खेळते भांडवल लागतं.
8. प्रगतीचा व विकासाचा वेग कसा आहे? विक्री व स्थावर मालमत्ता या स्वरूपात व्यवसाय संस्थेची वाढ, उत्कर्ष व विकास केला जातो तर त्या व्यवसाय संघटनेची खेळत्या भांडवलाची आवश्यकता वाढत जाते. 9. व्यवस्थापनाची कुवत. व्यवसाय संघटनेचा उत्पादन विभाग व विक्री विभाग यामध्ये योग्य समन्वय असेल तर त्या व्यवसाय संघटनेच्या खेळत्या भांडवलाची आवश्यकता कमी होते. या उलट ज्या व्यवसाय संघटनेमध्ये जास्त मालाचा साठा करून ठेवावा लागतो त्या व्यवसाय संघटनेमध्ये जास्त खेळत्या भांडवलाची गरज भासते. अशा प्रकारे मित्रांनो ह्या प्रश्नाचा 9 मुद्दे आपण पाहिलेले आहेत. कुठले 8 मुद्दे मिनिमम अपेक्षित असतात तेवढे तरी आपण लिहिणं गरजेचं आहे. अशा प्रकारे ह्या प्रश्नांची दीर्घोत्तरी प्रश्नांची उत्तरं लिहिलेली आहेत. उत्तरं कशी लिहिलेली होती, कशा पद्धतीने लिहिलेत, कशा पद्धतीने लिखाण केले, ते पॉईंट लिहिल्यावरती कशा पद्धतीने लिहिल्यावरती चांगले दिसतात हे एकदा विचार करा, लिहून पहा, वहीमध्ये पहा. तुम्हाला ज्या पद्धतीनं चांगलं अट्रॅक्टिव्ह लिखाण तुमचं करता येईल त्याच्याकडे देखील भर द्या आणि बोर्डाला देखील त्या मेथडचा वापर करून चांगल्या पद्धतीने मार्क मिळवा. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये इतर राहिलेल्या प्रकरणांच्या सध्यातील प्रश्नोत्तरांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.